या ठिकाणी भारतामध्ये आणण्याचं काम या सरकारने, केंद्र सरकारने केलेलं नाही आहे. जसं मुस्लिम धर्मगुरूच्या अपशब्दाबद्दल जो रामगिरी धर्मगुरू जो महाराज आहे, या बेताल वक्तव्य जो करणाऱ्या रामगिरी महाराजांना लवकरात लवकर शासनाने अटक केली पाहिजे, अन्यथा रिपब्लिकन पार्टी ऑफ महाराष्ट्राच्या वतीने या महाराष्ट्रामध्ये रस्त्यावर उतरून फार मोठी लढाई या ठिकाणी देण्यात येणार असून त्यामध्ये यू पी एस सीच्या परीक्षेची जी थेट भरती आहे ही थेट भरती सगळे निकष डावलून डायरेक्ट थेट भरती केलेली आहे. म्हणून आम्हाला असं वाटतं की थेट भरती जी आहे हे आम्हाला मान्य नाही आणि यू पी एस सीचे जे काही विद्यार्थी यांना डावलून हे सगळं जे काही केंद्र सरकार या ठिकाणी जे सोंगढोंग करण्याचं काम या ठिकाणी करत आहे, जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून भांडण लावण्याचं का-, काम करत आहे. काल काल परवाचे एक आपल्या इथले जे माजी खासदार आहेत चंद्रकांतजी खैरे यांनी जे महापुरुषांचं जे पुतळ्याच्या संदर्भातलं जे पुतळा आपला मालवणचा या ठिकाणी जो पडलेला आहे आणि त्याच्यावर त्यांनी जे वक्तव्य केलं की महापुरुषांचे पुतळे पडले पण आतापर्यंत पडले तर दंगली झालेले आहेत, हा पुतळा पडला तर दंगली का झाले नाही, म्हणून या चंद्रकांत खैरेंचा सुद्धा या ठिकाणी आम्ही निषेध करतो. कारण की या ठिकाणी भारतामध्ये आणण्याचं काम या सरकारने, केंद्र सरकारने केलेलं नाहीये. जसं मुस्लिम धर्मगुरूच्या अपशब्दाबद्दल जो रामगिरी धर्मगुरू जो महाराज आहे या बेताल वक्तव्य जो करणाऱ्या रामगिरी महाराजांना लवकरात लवकर शासनाने अटक केली पाहिजे, अन्यथा रिपब्लिकन पार्टी ऑफ महाराष्ट्राच्या वतीने या महाराष्ट्रामध्ये रस्त्यावर उतरून फार मोठी लढाई या ठिकाणी देण्यात येणार असून त्यामध्ये यू पी एस सीच्या परीक्षेची जी थेट भरती आहे ही थेट भरती सगळे निकष डावलून डायरेक्ट थेट भरती केलेली आहे. म्हणून आम्हाला असं वाटतं की थेट भरती जी आहे हे आम्हाला मान्य नाही आणि यू पी एस सीचे जे काही विद्यार्थी यांना डावलून हे सगळं जे काही केंद्र सरकार या ठिकाणी जे सोंगढोंग करण्याचं काम या ठिकाणी करत आहे, जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून भांडण लावण्याचं का-, काम करत आहे. काल काल परवाचे एक आपल्या इथले जे माजी खासदार आहेत चंद्रकांतजी खैरे यांनी जे महापुरुषांचं जे पुतळ्याच्या संदर्भातलं जे पुतळा आपला मालवणचा या ठिकाणी जो पडलेला आहे आणि त्याच्यावर त्यांनी जे वक्तव्य केलं की महापुरुषांचे पुतळे पडले पण आतापर्यंत पडले तर दंगली झालेले आहेत, हा पुतळा पडला तर दंगली का झाले नाही, म्हणून या चंद्रकांत खैरेंचा सुद्धा या ठिकाणी आम्ही निषेध करतो. कारण की
आज आपण आंदोलन देत आहे, काय मागणी?
आमची मागणी अशी आहे की आज विभागीय आयुक्त कार्यालयावर रिपब्लिकन पार्टी ऑफ महाराष्ट्र या पक्षाच्या माध्यमातून आज विभागीय आयुक्त कार्यालयावर महाधरणे आंदोलन आम्ही या ठिकाणी देत आहोत. कारण की एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जो उच्च न्यायालयाने, सर्वोच्च न्यायालयाने जो एस सी एस टी उपवर्गीकरणाचा जो निकाल दिला, या निकालाच्या विरोधात आज या ठिकाणी आम्ही मोठ्या प्रमाणात महाधरणे आंदोलन करण्यात येत आहे. आमची मागणी अशी आहे की एस सी एस टी उपवर्गीकरण जे सर्वोच्च न्यायालयाने जे निकाल दिलेला आहे.